माझं नाव वंदना दत्ताराम ठोंबरे. आज आपल्या इथे अ, स्वागत समारंभाच्या निमित्ताने आपल्या समाजाचे समाजसेवक सुदाम शिंदे साहेब इथं आल्याबद्दल आम्ही आमच्या भटक्या समाजाच्या महिलांतर्फे त्यांचं आर्थिक स्वागत करत आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं हीच आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
मी सुदाम नारायण शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त तथा अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान. आज दादर लोअर परेल भोईवाडा ही जी पवित्र भूमी आहे, या भूमीला ऐतिहासिक असा एक वारसा आहे की जो वारसा स्वर्गीय माजी आमदार दौलतराव भोसले साहेब आणि त्यांचे जे समर्थक, त्यांनी जी भटक्या विमुक्तांची जी चळवळ या दादर भोईवाडा लोअर परेल या विभागातून चालू केलेली आहे, ती पिढी आता जाऊन पन्नास वर्ष झाले आणि त्या पिढीचे वारसदार म्हणून आम्ही स्व- संजय भोसले साहेब, वायफळकर साहेब, मी सुदाम शिंदे, भरतभाई ठोंबरे असे त्यांचे वारसदार म्हणून परत आम्ही ह्या चळवळीला उभारी देण्यासाठी आणि भटक्या विमुक्तांना कुठेतरी एक अ, प्रगती पथावर आणि एक त्यांचा आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक हा विकास होणं होण्यासाठी सर्व आम्ही समाज बांधव एकत्र येऊन हा जो भटक्या विमुक्ताचा लढा आहे हा असा सशक्त पुढे चालू ठेवू आणि या भटक्या विमुक्त समाजाला कुठेतरी राजकीय प्रवाहामध्ये आणण्याचा, जोपर्यंत भटका विमुक्त राजकीय प्रवाहात येत नाही तोपर्यंत त्याची दखल कोणी घेत नाही. तेव्हा सर्व भटक्या विमुक्त समाजाला एक विनंती राहील की सर्व समाज बांधवाने एकत्र येऊन आपला भटक्या या बेचाळीस जाती आहे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या, त्यांना कुठेतरी आपल्या राजकीय प्रवाहात आणणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे. धन्यवाद.
मी संजय दत्तात्रय भोसले, भटक्या विमुक्त चळवळीचा एक साक्षीदार, माजी आमदार दौलतराव भोसले प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष असून गेले चार वर्षे कोविडमध्ये भटक्या विमुक्तांची जी दयनीय अवस्था आली त्या माध्यमातून माजी आमदार दौलतराव भोसले प्रतिष्ठानची एक ग्रुप बनवला आपण आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातल्या ज्या भटक्या विमुक्तांच्या ज्या विविध संस्था संघटना आहेत त्या सर्व संघटनांना आपण एकत्र करून भटक्या विमुक्तचा जो वारसा आहे तो वारसा जोपासणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. म्हणजे भटक्या विमुक्तांची जी चळवळ आहे ती परेल दादर या विभागातच सुरू झाली होती एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टच्या दरम्यान.
आणि ह्या चळवळीचे आम्ही सगळेजण वारसदार आहोत. सुदाम शिंदे साहेब आहेत, भरत ठोंबरे साहेब आहेत, ज्ञानेश्वर गणेश मोरे साहेब आहेत, बाबाजी भोसले आहेत, गणेश वायफळे साहेब आहेत, ज्ञानेश्वर मोरे साहेब आहेत, माझे चिरंजीव आहेत रमेश ठोंबरे साहेब आहेत. असे अनेक कार्यकर्ते आता आपण एकत्र जमलो तर आपण एक चळवळीचा वारसा पुढे घेऊन जात आहोत भटके मुक्तांचा. आणि हा वारसा घेऊन जात असताना कोविड एकोणीस मध्ये जी अवस्था आली ती परत आपण चळवळ एकोणीसशे दोन हजार बावीस वीस मध्ये चालू केली भटके मुक्तांची. आणि ही चळवळ सुरू करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये भटक्या मुक्तांच्या विविध संघटना या दौलतराव भोसले प्रतिष्ठानला संलग्न झाल्या आणि त्या माध्यमातून आपण विविध उपक्रम राबवले, वधूवर मेळाव्याचे उपक्रम राबवले, जात दाखले प्रकरणाचे काही उप उपक्रम आपण राबवण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि चालू राहणार आहेत. त्यापुढे आपण माजी आमदार दौलतराव भोसलेंचे विचार होते भटके मुक्तांच्या चळवळीचे, ते नारायण स्वरूप शिंदे साहेब त्यांचे खंदे समर्थक होते, त्यांचे चिरंजीव आहेत. माझे वडील दत्तात्रय पांडुरंग भोसले ते होते, गणेश वायफळकर सरांचे जे वडील होते भीमराव वायफळकर सर, ते या चळवळीचे खरे स्वातंत्र्य सैनिक आहे भटके मुक्तांच्या चळवळीचे. परंतु काय झालं, चळवळ थोडी थांबली गेली, परंतु ही चळवळ आपल्याला नव्याने उभारी घेऊन एन टी बचा जो प्रश्न आहे तो आपण मार्गी लावण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.
नमस्कार, मी गणेश भीमराव वायफळकर. मी भटक्या समाजाचा जोशी समाजाचा जो जो- जोशी समाजामधला मी अ, आहे, जोशी कुडमुडे. आपण म्हणतो आपण की आमच्यावरती जो अन्याय झालाय अन्याय झालाय, परंतु आम्ही संघटित नसल्यामुळे आमच्यावरती अन्याय झालेला आहे. जी लोक संघटित झालेली आहेत त्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला आहे, त्यांना न्याय मिळालेला आहे. आम्ही जे भटके जे आहोत त्या भटक्यामध्ये जे वेगवेगळ्या जाती आहेत त्या आम्ही जाती सुद्धा आम्ही एकत्र नाही आहेत. भटक्या समाजामध्ये ज्या बावन्न जाती आहेत त्या जातीमध्ये सुद्धा आम्ही रोटी बेडी व्यवहार जर करायचं म्हटलं तरी करत नाहीये. जोशाचं तोंड वेगळ्या ठिकाणी असणार, चित्रकथी वेगळ्या ठिकाणी, गोंधळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, वडाळा वेगळ्या ठिकाणी, अशा वेगवेगळ्या जाती आहेत. म्हणजे गोंधळी समाज असेल तरी तो म्हणणार आहे की बा मी अं, या समाजाशी म्हणजे काहीच देणं घेणं नाहीये. त्याच्यामुळे आपल्या समाजामध्ये, भटक्या समाजामध्ये जे एकत्र होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये ज्या हेरगिरीचं खातं सांभाळणारे लोक जे होते ते आपण सगळे लोक आहोत. आपल्या लोकांना वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलं गेलं, जेणेकरून आपण हेरगिरी करताना जे लोक चित्र काढत होते ते चित्रकथी झालेत, जे भविष्य सांगत होते ते जोशी झालेले आहेत. जोशी सुद्धा सात लोक आहेत. काही गोंधळी गोंधळ सांगणारे गोंधळी होते. प्रत्येकाची वेगवेगळ्या ठिकाणी तोडणी केली, विभागणी केली आणि भटक्यांना एकत्र येऊ दिलं नाहीये. आणि आजच्या घडीला भटके जे आहेत ते आपले केंद्रामधल्याप्रमाणे आपण ओबीसी मध्ये असायला पाहिजे होतं, किंवा आपण जे भटके आहे ती जमात आहे, जमात म्हटल्यानंतर ते आदिवासी आले, म्हणजे आपण शेड्यूल ट्राईब मध्ये मोडायला पाहिजे होतं. परंतु आपल्याला संविधानिक कोणतेही आपल्याला अधिकार नाहीयेत. संविधानिक अधिकार फक्त दोन लोकांनाच दिलेले आहेत, एक शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब. त्यामुळे आपल्या लोकांना आपण म्हणतो की आमच्या लोकांना आर्थिक फायदे करून द्या, तर कितीही आर्थिक फायदे करून दिले तरी त्याचं वाटप होत नाहीये, कारण आम्ही स्वतः ज्या समाजाचे आहोत ना ते आम्ही सिद्ध करू शकत नाहीये. तर एकसष्ट पूर्वी आमच्यावरती जी बंधन लाभली होती, आम्ही कधी ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावामध्ये, त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी राहत नव्हतो. आमचे कागदपत्र नाही आहेत. ज्या वेळेला दौलतराव भोसले जेव्हा आमदार झालेत तर ते समाजामधून झालेत, परंतु शेवटपर्यंत त्यांच्याकडे भटक्या समाजाचा दाखलाही नव्हता. म्हणजे आपण कागदपत्र नसल्यामुळे आपण आपले सरकारचे फायदे जे आहेत ते घ्यायला आपण कुठे कमी पडतो. आपण सगळ्यांनी संघटित व्हायला पाहिजे. वेगवेगळ्या आपल्या ज्या जाती आहेत त्या धरून फक्त भटका आणि विमुक्त म्हणून एकत्र यायला पाहिजेत, अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
हरिचंद्र मोरे, राहणार मुंबई भोईवाडा येथे. भोईवाडा ही आमच्या भटक्या विमुक्तांची जी पहिली सुरुवात झाली, माननीय दौलतराव भोसले साहेब यांना निवडून आणण्याची जी आमची मुंबईकरांनी भटका विमुक्त जो समाज होता त्यांनी जी मेहनत घेतली आणि ती तिथून सुरुवात झालेली होती. पण ती सुरुवात, त्या सुरुवातीमध्ये सातत्य नव्हतं. त्यांच्या मृत्यूनंतर त्या सुरुवातीमध्ये सातत्य आलं नाही पर्याप्त. मग आमची नवीन पिढी तिथं मुंबईमध्ये कार्यरत होती तेव्हा ना आपल्या एकोणीसशे एक्क्याण्णव साली आम्ही चित्रगती भटका समाज मुंबई असं संस्था आमची रजिस्टर केली धर्मदाय आयुक्तमध्ये. थोडे कामं झाली, दहा बारा वर्ष आम्ही कामं केली, पण लोकांचा रिस्पॉन्स त्यावेळी जेवढा पाहिजे तेवढा नव्हता. त्याला पण एक कारण होतं, कारण भटका विमुक्त हा हातावरची पोटं घेऊन आणि आपला प्रपंच वाहणारा समाज होता. त्या समाजाच्या अनुषंगाने त्यांना वेळ देणं फारच महत्वाचं होत नव्हतं. समाजाची उन्नती ही ही त्यांच्या मनामध्ये होती, पण हातावरचं पोट असल्यामुळे त्यांना ती करता आली नाही. तर पश्चात आम्ही परत दोन हजार चोवीस साली एकत्र येण्याचा प्रयत्न केला. जी जुनी आमची संस्था होती, म्हणजे दौलतराव भोसलेने आम्हाला जो मार्ग दिला होता त्यांनी एक आमदार आम्ही निवडून आणला होता भटक्या विमुक्तांनी, एवढी आमची इथं पॉवर होती त्यावेळेला. तर ती आता नवीन पिढी मनावर घ्यावं आणि त्याची उन्नती व्हावी. गावातल्या गावात समाज हा आपला आहे, गावाच्या बाहेर राहणारी आपली वृत्ती आहे ती बदलावी. शिक्षण हे त्याला मार्ग आहे, शिक्षणातून आपण पुढे जावं, एकत्र येणं हे फार काळाची गरज आहे. त्यातूनच तुमची आणि आमची उन्नती होणार आहे. मी महानगरपालिकेमध्ये असताना भरपूर भटका विमुक्तांसाठी कामं केलेली आहेत. इव्हन जे डवरी गोसावी इथं समाज येतात दर दिवाळीला, एक वेळ त्यांचे तर महापालिकेने एफ साऊथ विभागाने संपूर्ण काजाबोजाच उचलून नेला होता, त्यांची कंप्लेंट झाली होती. त्यावेळी नाना आंबोलेला घेऊन तो काजाबोजा आम्ही त्याला परत करून दिला. अशी प्रत्येकाने जर थोडा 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 जर आपण वाटा घेतला तर आपला समाज उन्नतीच्या मार्गाला लागेल आणि हीच तुमच्याकडनं अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.